दुष्काळी जिल्हा अशी ओळख असलेल्या सोलापूर जिल्ह्याला आतापासूनच दुष्काळाच्या झळा मोठ्या प्रमाणात बसू लागल्या आहेत. चालू वर्षी पडलेल्या अपुऱ्या पावसामुळे जिल्ह्यातील पाणीसाठ्यात कमालीची घट झाली आहे. पंढरपूर अशी दुष्काळी जिल्हा म्हणून ओळख असलेल्या सोलापूर जिल्ह्याला आतापासूनच दुष्काळाच्या झळा मोठ्या प्रमाणात बसू लागल्या आहेत. चालू वर्षी पडलेल्या अपुऱ्या पावसामुळे जिल्ह्यातील पाणीसाठ्यात कमालीची घट झाली आहे. सोलापूर जिल्ह्याची पाण्याची गरज भागवणाऱ्या उजनी धरणातही वजा 25%पर्यंत पाणी पातळी खालावली आहे. आणखी 2 महिन्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी सोलापूरकरांना कसरत करावी लागणार असल्याने परिस्थिती आणखी बिकट होण्याची चिन्हे दिसून येत आहे. चालू वर्षी पावसाळ्यात संपूर्ण राज्यभरात अत्यल्प पाऊस पडला आहे. याला सोलापूर जिल्हाही अपवाद नाही. जिल्ह्यातही अल्प प्रमाणात पाऊस पडल्याने सोलापूर जिल्ह्यातील आष्टी, सोनके, हिप्परगा यांसारख्या मोठ्या तलावातील पाणीसाठा जवळपास संपलेल्या अवस्थेत आहे. दुसरीकडे जिल्ह्याची पाण्याची गरज भागवणारे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरणही पुणे जिल्ह्यातील अपुऱ्या पावसामुळे जेमतेम 58% भरले होते. त्यातच गेल्या 4 महिन्यात पिण्यासाठी व शेतीसाठी नदी कालव्यातून पाणी सोडल्याने जवळपास 80% पाणीसाठा कमी झाला आहे. सध्या या धरणातील पाणी पिण्यासाठी राखीव ठेवण्यात आले आहे. त्यामुळे पिकांसाठी पाणी मिळण्याची आशा जवळपास संपुष्टात आली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.